कुंभोज जैन समाजाचे हातकणंगले पोलीस व गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन. जातीपातीच्या अभेद्य भिंतींना मारून टाकून शिक्षणाची दारे बहुजनांसाठी खुले करणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केलेल्या या शिक्षण संस्थेच्या कुंभोज जन्मभूमीत कार्यरत असणाऱ्या संकुलातील एका जबाबदार व्यक्तीने जाती विचाराने प्रेरित होऊन एखादे वाक्य आपल्या स्टेटसवर ठेवले, ते अतिशय निंदनीय व निषेधार्ह आहे. नांदणी मठातील हत्ती व परिसरातील लोकांशी असलेले आपुलकीचे नाते प्रत्येकाच्या अश्रूतून प्रतिबिंबित होत होते. ज्या समाजात जगा आणि जगू द्या हा जीवनाचा मूलमंत्र आहे, त्या समाजाची नांदणी गटातील माधुरी हत्तीण यांच्यासोबत भावनिक संबंध होते. अख्खा परिसर व जनमानसे या घटनेनं हळहळली. पण अशा प्रसंगात जातीयतेचे विष ज्यांच्या मनात व डोक्यात आहे, असे रयत शिक्षण संकुल कुंभोज येथील मुख्याध्यापक या व्यक्तीने देशातील विविध समस्येवर हा समाज चकार शब्द काढत नाही, तर समाजाचे रडवे प्राण्यांसाठी नसून धार्मिक अस्मितांसाठी जोडले आहे, असा आरोप करणे हे समाजाच्या भावना दुखावणारे आहे. दुखावलेला जनसमुदाय उसळल्यास वाईट प्रसंग उद्भवू शकतो. तर यासले वक्तव्य करणाऱ्या, विषारी विचार पेरणाऱ्या, विषारी भावना पसरवणाऱ्या व्यक्तीवर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी हातकणंगले पोलीस स्टेशन व गट विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी यांच्याकडे समस्त जैन समाज व ग्रामस्थ कुंभोज यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी दिगंबर जैन बोर्डचे संचालक अनिल पाटील, शरद कारखान्याचे संचालक अप्पासाहेब चौगुले, कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे माजी चेअरमन अनिल भोकरे, समीर भोकरे, अजित गोपोडगे, रवी उपाध्याय, अभिनंदन चौगुले, सुनील वाडकर, बबन भीमराय, कुमार मासुले, पोपट चौगुले, बापूसो पाटील, महावीर पाटील तसेच जैन समाजातील तरुण मंडळी व ग्रामस्थ उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.